नमस्कार, मी प्रमोद सस्ते, प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनलच्या दर्शकांना या व्हिडिओच्या सुरुवातीलाच विनंती आहे, आपण सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सहकारी संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल पूर्ण महाराष्ट्रामध्ये वाजवलेला असताना फलटणमधील श्रीराम सहकारी साखर कारखाना या बाबतीत प्रशासक नेमून जो निवडणुकांचा विषय आहे तो न्यायालयाच्या कोर्टात आहे, ढकलला गेलेला आहे. आता काल परवाची दुसरी ताजी घटना अशी आहे की न्यायालयात हा विषय गेलेल्यानंतर न्यायालयाची जी भूमिका आहे, दिल्लीमध्ये एक विषय असा घडला की सुप्रीम कोर्टाचे जे जज आहेत ते जज घरी नसताना त्यांच्या घरी शॉर्ट सर्किट झालं. अग्निशमन दल घरी पोहोचल्यानंतर जी स्थिती त्यांनी बघितली की एक खोली भरून नोटांचे बंडल, म्हणजे एक खोली भरून त्यांच्या घरामध्ये नोटा सापडल्या. त्यामुळे श्रीराम सहकारी साखर कारखान्याचा निवडणुकीचा जो विषय आहे तो कोर्टामध्ये जरी गेला असला तरी न्यायालयीन प्रक्रियेविषयी सुद्धा संपूर्णतः देशातील जनतेचा विश्वास हा उडालेला दिसतो. कारण न्यायालय सुद्धा पैशाच्या जोरावरती निर्णय बदलतात, बाप बदलतात, आई बदलतात, अजून काय काय बदलतात. मग पैशासाठी व्यक्ती जी आहे अगदी न्यायालय व्यवस्थेतील उच्च पदावरती उच्च शिक्षित व्यक्तीसुद्धा आपले निर्णय बदलत असेल तर देशातील जनतेनं नेमका विश्वास ठेवायचा कोणावरती? अलीकडच्या काळामध्ये कुटुंब व्यवस्था, नात्यांचं पावित्र्य हे सुद्धा अशाच पद्धतीनं नष्ट होत चाललेलं आहे. पूर्वीच्या काळी एकमेकांबद्दलचा आधार, एकमेकांबद्दलची समर्पण भावना इतकी उच्च असायची की देवांना सुद्धा लाजवेल असं ह्या पृथ्वीवरती असा स्वर्ग ह्या कुटुंब व्यवस्थेमध्ये होता. एकमेकाबद्दलचं जे प्रेम आहे, अगदी प्रभू श्री रामचंद्राने सुद्धा मानव अवतार का घेतला तर ह्या माणसाच्या जीवनामध्येच हे सुख उपभोगता येतं. एवढं ह्या पृथ्वीवरती अतिशय कुटुंब व्यवस्थेतील जो स्वर्ग म्हणतो तो नातेसंबंधांना आपल्याला पाहायला मिळतो. लोकशाही व्यवस्थेमध्ये वैदिक पुराणातील ह्या गोष्टी मी सांगतोय तुम्हाला, परंतु लोकशाही व्यवस्थेमध्ये वैदिक व्यवस्था संपून संविधानिक व्यवस्था ही लागू झाली. या संविधानिक लोकशाही व्यवस्थेमधील जे संविधान आहे त्यामध्ये काही गोष्टी अपूर्ण लिहिलेल्या गेलेल्या दिसतात. म्हणजे आज न्यायालयाला सुद्धा न्याय देताना वैदिक व्यवस्थेतील कुठल्याही संदर्भाचा आधार घेऊ शकत नाहीत, कारण ती चलनी डॉक्युमेंट नसतात. अगदी मी मराठा आरक्षणाविषयी सुद्धा बोलत असतो. मराठा आरक्षणासाठी जे कुणबी दाखले दिले गेलेले आहेत हे कुणबी नोंदींच्या आधारे, म्हणजे जे चलनी डॉक्युमेंट्स जे गव्हर्नमेंटला मान्य असतात, शासनाच्या अधिकृत कागदोपत्रापैकी जे कागदपत्र त्याच्यामध्ये ज्या नोंदी आहेत त्या वंशावळी जुळल्यानंतर प्रस्ताव तयार करून व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्या नोंदीच्या आधारे जातीचे दाखले दिले जातात.
परंतु संपूर्ण मराठा समाजाला हे कुणबी दाखले का दिलेले गेलेले नाहीत याविषयी जर बोलायचं झालं तर त्याची कागदोपत्री जी पूर्तता आहे ते संपूर्ण मराठा समाज करू शकत नाही. आता गॅजेटियरच्या आधारे हे दिलं जाऊ शकतं का? तर गॅजेटियर हे तयार करताना किंवा गॅझेट तयार करताना ते शक्यतेच्या आधारावरती तयार केलेलं असतं, त्याला खात्रीलायक डेटा हा नसतो. आता जातनिहाय जनगणना हा जो विषय आहे त्या जातनिहाय जनगणनेच्या आधारे जर ती झाली आणि अधिकृत खात्रीशीर डेटा जर असेल तरच मात्र आरक्षणाची वर्गवारी व्यवस्थित होऊ शकते. ही लोकशाहीतील पुढील काळातील ही वाटचाल असू शकते. परंतु स्वातंत्र्योत्तर काळानंतर सत्तर वर्ष ज्या संविधानिक लोकशाहीच्या माध्यमातून ज्या सवलती दिल्या गेल्या, ज्या योजना राबवल्या गेल्या, त्याला कुठल्याही प्रकारचा मजबूत पाया नव्हता. आणि जे लोक निवडून गेले, ज्यांनी ह्या योजना तयार केल्या, जे कायदे तयार केले, ते कायदे कशा पद्धतीने तयार केले त्याचे दुष्परिणाम हे आपण बघू शकतो. आणि आज महाराष्ट्रातील नऊ क्रमांकाचा जो श्रीराम सहकारी साखर कारखाना फलटण येथील त्या बाबतीत आपण जे राजकीय चित्र बघतोय त्याचं हे छोटेसं विश्लेषण करण्याचा माझा प्रयत्न आहे. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये श्रीराम सहकारी साखर कारखाना ह्याच्यामध्ये सहकारी तत्वांचा ऱ्हास की राजकीय आखाडा, नेमकं काय चित्र आहे त्याचा आपण एक आढावा घ्यायचा प्रयत्न करूया. विना सहकार नाही उद्धार म्हणून ह्या महाराष्ट्राच्या लोकशाही व्यवस्थेमध्ये सहकार विभागाकडे आपण पाहू शकतो. या तत्वावरती उभ्या राहिलेल्या महाराष्ट्रातील सहकारी चळवळीला साखर कारखान्यांच्या माध्यमातून मोठे यश मिळालेले आहेच, हे कुणीही नाकारू शकत नाही. परंतु गेल्या काही दशकापासून म्हणजे अलीकडच्याच काळामध्ये सहकारी तत्व ज्यावेळेस हे कारखानदारी व्यवस्थित अगदी चालू झाली, स्थिर स्थावर झाली, खूप चांगलं चलन सभासदांच्या हातामध्ये खेळायला लागलं, त्यानंतर मात्र हे सहकारी तत्व बाजूला पडलं. म्हणजे पोट भरल्यानंतर गरज सुरू आणि वैद्य मरो अशा पद्धतीची भूमिका महाराष्ट्रातील सहकारी क्षेत्रातील मान्यवरांनी घेतलेली दिसते. एक राजकीय स्वार्थापोटी या ज्या सहकारी संस्था आहेत त्या आखाडा बनत गेल्या. मग ह्या आखाडा म्हणून आपण कशा पद्धतीने बघू शकतो तर हे वैयक्तिक स्वार्थ साधण्यासाठी एक वर्चस्ववाद, माझंच राजकारणामध्ये माझ्याच परिसरामध्ये वर्चस्व हे कायम राहण्याकरता या सहकारी संस्थांकडे पाहिलं गेलं. आणि त्याचंच उदाहरण म्हणून श्रीराम सहकारी साखर कारखाना फलटण याचा प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल. सभासदांच्या हितासाठी सकारात्मक बदलांचे प्रयत्न गेल्या काही वर्षात कारखाना आर्थिक संकटात सापडला होता. म्हणजे सुरुवातीच्या काळात ज्यावेळेस आर्थिक संकटात श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या हातात ज्यावेळेस कारखाना आला त्यापूर्वी जी बॉडी होती म्हणजे अगदी हनुमंतराव पवार हे नाव आधाराने घेतलं जातं, त्याच्या अगोदर सुद्धा श्रीमंत मालोजीराजे असो, शिवाजीराजे असो, असे अनेक दिग्गज ह्या कारखान्याच्या स्थापनेपासून त्यांचं मोलाचं योगदान ह्या कारखान्यामध्ये होतं. पण श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी ज्यावेळेस हा कारखाना हातात घेतला त्याच्या अगोदर हा कारखाना अवसानात निघणार होता असं बोललं जातं. मग हा कारखाना अवसानात का निघणार होता यावरती जर विचार केला तर जे लोक संचालक होते, जे चेअरमन होते, जे प्रशासक होते त्यांची काय भूमिका होती ह्या बाबतीत सुद्धा प्रकाश टाकणं गरजेचं आहे. आर्थिक संकटात सापडतो कारखाना म्हणजे ते प्रशासक, ते संचालक किंवा ते जे चेअरमन होते त्यांना ते आर्थिक साक्षरता नव्हती का, तेवढं त्यातलं नॉलेज, तेवढी प्रगल्भता त्यांच्याकडे नव्हती का, हा एक प्रश्न अलीकडच्या काळामध्ये सभासदांमार्फत विचारला जातोय. ज्यावेळेस ह्या जी अवसानात निघणार निघणार असं बोललं जात होतं त्यावेळेस श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी हा कारखाना हातात घेतला आणि हा कारखाने ह्या त्यांच्या नेतृत्वाखाली या कारखान्याला पुनरुज्जीवित करण्यासाठी प्रयत्न झाले. निश्चितपणे अतिशय चांगल्या पद्धतीचे प्रयत्न झाले, परंतु कारखाना स्थिर स्थावर झाला म्हणजे एक पाच ते दहा वर्षाच्या काळामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली हा कारखाना पुन्हा आर्थिक स्थिरता प्राप्त झाली. स्थिर स्थावर झाला की प लगेचच अगदी राजे गटातील कार्यकर्ते असो किंवा विरोधा विरोधी गटातले कार्यकर्ते असो यांनी कारखाना स्थिर स्थावर होताच त्यावरती नियंत्रण मिळवण्याचा राजकीय मिळवण्यासाठी राजकीय हालचाली हालचाली सुरू केल्या. पोट भरलं, पोटापेक्षा जास्त मिळावं किंबहुना ती खुर्चीच मला मिळावी यासाठी प्रयत्न चालू झाले. एकंदरीत ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये अशा पद्धतीची मानसिकता ही तयार होत चालली. ही मानसिकता तयार होत असताना तालुक्याच्या परिसराच्या राजकारणावरती, सहकारी संस्थेच्या राजकारणावरती नेमके काय परिणाम झाले ह्याही याचंही विश्लेषण होणं गरजेचं होतं. आजच्या परिस्थितीला शंभर कोटीपेक्षा जास्त कर्जबाजारी स्थिती आणि आर्थिक अनियमितता अशा पद्धतीचे आरोप श्रीराम सहकारी साखर कारखान्यावरती होत आहेत. सत्य काय आहे आणि नेमकं न्यायालयामध्ये कोणाची बाजू अतिशय स्ट्रॉंग आहे, कोणाची बाजू वीक आहे, हे येणाऱ्या काळात आपण बघू बघणारच आहोत. श्रीराम साखर कारखान्याचा इतिहास पाहता सभासद शेतकऱ्यांचा आर्थिक सभासद जे शेतकरी आहेत त्यांचा आर्थिक उत्कर्ष हाच मूळ उद्देश होता. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे सुरुवातीच्या प्रारंभीच्या काळात सगळे सहकारी साखर कारखाने ज्यावेळेस तयार झाले, त्यांची मुहूर्तमेढ रोवली गेली, त्यावेळेस मूळ उद्देश हाच होता की सभासदांचा आर्थिक उत्कर्ष साधला गेला पाहिजे आणि त्या उद्देशासाठीच महाराष्ट्रामध्ये सहकारी चळवळ जी आहे ती रुजवली गेली. परंतु हा जो उद्देश आहे राजकीय वर्चस्वासाठी झालेल्या स्वैर आर्थिक व्यवहारामुळे कारखाना पुन्हा मोठ्या कर्जात गेला.
फलटणमध्ये श्रीराम सहकारी साखर कारखान्यावरती हाच आरोप होतोय की ज्यावेळेस श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी ही कारखाना कारखान्याचं पुनरुज्जीवन केलं, कारखाना स्थिर स्थावर झाला, त्यानंतरचे आर्थिक व्यवहार झाले, त्याच्यामध्ये अनियमितता आहे का काय असा विरोधकांचा आरोप आहे. आणि हे प्रकरण कोर्टात असल्यामुळं निश्चितपणे आता प्रशासक जो आहे तो कोर्टामध्ये भूमिका मांडेल, नेमकी आर्थिक अनियमितता आहे का मोठ्या प्रमाणाचे आर्थिक गैरव्यवहार झालेले आहेत हे सुद्धा आपल्याला न्यायालयात पाहायला मिळेल. शेजारीलच म्हणजे उत्तरेलाच माळेगाव सहकारी साखर कारखाना, त्याच्या तुलनेमध्ये श्रीराम कारखान्याच्या सभासदांना तुलनात्मकदृष्ट्या लाभ कमी मिळतो. मी कालच परवा फलटण पूर्व भागातील अनेक गावामध्ये प्रत्यक्ष सभासदांच्या गाठीभेटी केल्या. त्यांना मी तुमची मतं आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण मांडू शकता अशी विनंती केली, परंतु त्यांनी माझी ही विनंती स्वीकारली नाही. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. आणि त्यांच्यामार्फत एक गोष्ट मला प्रकर्षानं त्यांनी बोलून दाखवली की शेजारी सहकारी कारखान्यापैकीच माळेगाव सहकारी साखर कारखाना, त्याचं स्वतःचं क्रीडा संकुल, शैक्षणिक संकुल, सभासदांच्या मुलांना नाममात्र दरामध्ये शिक्षण त्या ठिकाणी उपलब्ध असतं. एखादा रस्ता म्हणजे शेती शेतीसाठी खते, बी बियाणे किंबहुना ऊसतोड मजूर ज्या असतात त्यासाठी जसं फलटण तालुक्यामध्ये फलटण तालुक्यात कारखान्यात ज्या टोळ्या ऊस तोडण्यासाठी सुरुवातीला नारळ फोडतानाच चार ते पाच हजार रकमेची मागणी करतात, तसं माळेगाव कारखान्यामध्ये का होताना दिसत नाही? किंवा ऊस जर बाहेर काढायचा असेल तर स्वतः सहकारी साखर कारखाना माळेगाव श्रीराम माळेगाव सहकारी साखर कारखाना जे सी बी आणून रस्ता तयार करून हवी ती सुविधा देऊन पुढाकार घेऊन ऊस प्रामुख्याने घेतला जातो सभासदांचा. मग त्या तुलनात्मकदृष्ट्या श्रीराम अशी सुविधा का उपलब्ध करू शकला नाही, हे सभासदांच्या तोंडून आलेले चर्चा आहे. आणि हे उघडाउघड बोलण्यासाठी हे सभासद का घाबरतात याचंही कारण आपण बोलणार आहोत. सहकारी तत्वावर चालणाऱ्या संस्थेमध्ये सभासदांचा मुख्य वाटा असला पाहिजे. म्हणजे ज्यांच्या जीवावरती कारखाना उभा राहतो, ज्यांचे ठेवी आहेत, ज्यांचे भाग भांडवल होतं, त्यांचा सहकारी संस्थांच्या उत्पन्नामध्ये खूप मोठा वाटा असणं हे साहजिक होतं. मात्र सध्या सभासदांची मालकी जी आहे ती सहकारी साखर कारखाना म्हणजे फलटण श्रीराम सहकारी साखर कारखान्यावरती नाममात्रच दिसते. आता सभासदांचा आवाज दडपला जातोय का? निश्चितपणे सभासदांचा काही आवाज आहेच का? कारण एकीकडे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर तर दुसरीकडे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा गट. या दोन्ही गटामध्ये वर्चस्ववादामध्ये किंवा एक स्पर्धा कारखाना आपल्या हाती घेण्याची दिसते. एक रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा जो गट आहे तो सभासदांची बाजू घेताना दिसतो आणि श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी मात्र संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या मुलाखतीत किंवा डॉक्टर बाळासाहेब शेंडे यांच्या मुलाखतीत स्पष्ट उल्लेख केलेला आहे की कॅश फ्लो कॅश फ्लोच्या दृष्टिकोनातून कारखाना सुस्थितीत आहे, कर्जबाजारी नाही, अशा पद्धतीचे आपण त्यांच्या मुला पत्रकार परिषदेत वक्तव्य बघू शकतो. मग नेमकं काय प्रश्न आहे, तर सभासदांनी त्यांच्या हक्काबाबत विचारले किंवा आवाज उठवला तर त्यांच्यावरती सुप्त दडपशाही फलटण तालुक्यामध्ये आणली जाते. हे मला कालच्या सर्वेमधनं कळालेलं आहे. मी प्रत्यक्ष सभासदांच्या गाठीभेटी घेऊन आलेलो आहे. पहिली गोष्ट, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे स्थानिक पातळीवर जे वर्चस्व आहे त्या वर्चस्वाला हे जे सभासद आहेत ते घाबरत आहेत. दुसरी गोष्ट, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा सुद्धा वाढता प्रभाव आहे. नुकतंच विधानसभेला श्री सचिन पाटील हे आमदार जे आहेत ते त्यांच्या गटात निवडून आल्यामुळं विविध विकास कामे चालू आहेत. आपल्या गावातील एखाद्या विकास कामावरती आपण बोललो तर परिणाम होऊ शकतो या भीतीपोटी सुद्धा अनेक सभासद बोलत नाहीत. आता राजकीय दबावामुळे सभासद जाहीरपणे बोलायला घाबरतातच. मग ह्याचे परिणाम काय आहेत, तर सहकारी संस्था ह्या शेतकऱ्यासाठीच असायला हव्यात, एक प्रामाणिक मत हे राजकीय लोकांचं हवं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सहकारी संस्थांचे जे राजकीयकरण होते, म्हणजे राजकीय आखाडा होतोय, ही एक गंभीर बाब आहे. सहकारी संस्था ह्या शेतकऱ्यांसाठी असायला हव्यात, पण त्या राजकीय आखाड्या जर बनलेल्या असतील तर निश्चितपणे ह्याच्यामध्ये मीडियाची भूमिका म्हणजे आमची भूमिका ही महत्त्वाची होती. म्हणूनच मी सभासदांना त्यांचं व्यासपीठ उपलब्ध करून देण्याकरता घरोघरी भेटत होतो, परंतु ते घाबरतात त्याच्यामुळे ते बोललेले नाहीत. मी स्पष्टपणे सांगतो इकडे. आता सहकारी तत्व हे सामूहिक निर्णय क्षमतेवर आधारित असतात, म्हणजे लोकशाहीमध्ये संख्याबळाला खूप महत्त्व आहे. तसं सहकारी तत्वामध्ये जे सभासद आहेत त्यांचं संख्याबळ मोठं असतं आणि त्यांच्या निर्णय क्षमतेवरती आधारित ही सहकारी तत्व अवलंबून असेल तर फक्त आणि फक्त मोजके नेत्यांनी कारखान्यावरती नियंत्रण मिळवलेले आहे, हे किती दुर्दैव आहे. निवडणुका सभासदांच्या हितासाठी होत नाहीत तर वैयक्तिक राजकीय पोळी भाजण्यासाठी आणि ह्या सहकारी तत्वाचा वापर वैयक्तिक राजकीय पोळी भाजण्यासाठी त्या संस्थांचा निवडणुका ज्या आहेत त्या जर होत असतील तर हे दुर्दैवीच आहे. आता मी केलेलं जे सर्वेक्षण आहे, श्रीराम सहकारी साखर कारखान्याचा कारभार हा पारदर्शक आहे का नाही हे प्रशासक नेमले, न्यायालयात ही प्रक्रिया चालू आहे. निश्चितपणे सभासदांच्या तोंडून असं स्पष्ट येतंय की श्रीराम साखर सहकारी साखर कारखान्यामध्ये राजकीय आखाडा न होता निश्चितपणे सहकारी तत्व बाजूला पडलं आणि राजकीय आखाडा बनल्यामुळेच श्रीरामवरती ही वेळ आलेली आहे. सभासदांच्या मालकीचे अधिकार अत्यंत मर्यादित राहिलेले आहेत. म्हणजे सभासद हा नाम मात्र मालक राहिलेला आहे. एकंदरीत सहकारी जे तत्व आहे, सहकारी तत्वावरती महाराष्ट्रातील सर्व का साखर कारखाने जे आहेत त्या साखर कारखान्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारची परिस्थिती आहेच. सहकारी तत्वावर चालणारा साखर कारखान्याचा पूर्णतः राजकीय राजकीयकरण झाल्याने संस्थेचे मूळ उद्दिष्ट जे आहे आणि सभासदांचा आर्थिक विकास पूर्णपणे बाजूला पडलेला आहे. श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांनी त्याच्या हक्कासाठी निश्चितपणे आवाज उठवण्याची गरज होती, आहे आणि पुढे असणारच आहे. आणि मला वाटतं निश्चितपणे काल मी ज्यावेळेस प्रत्येक सभासदाच्या घरी जात होतो त्यावेळेस त्यांनी बोलायला हवं होतं, पण निश्चित त्यांच्यावरती जो प्रभाव आहे, राजकीय दबाव आहे, त्याला ते घाबरतात. फलटण तालुक्यामध्ये एवढं पोषक वातावरण लोकशाहीसाठी नाहीच आहे, हे इथे स्पष्ट होतं. त्यांच्या हक्कासाठी आवाज ते उठवत नाहीत आणि त्यामुळं ही जी सहकारी चळवळ आहे ती काही मोजक्यांच्याच फायद्यासाठीच मर्यादित राहिली. म्हणजे ह्यासाठी ह्या सहकार चळवळीच्या ऱ्हासाला फक्त आणि फक्त सभासदच जबाबदार आहे, हे मी इथे स्पष्टपणे नमूद करू इच्छितो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, स्वामी विवेकानंद असो, अशा अनेक थोर महापुरुषांनी सांगितले की अन्याय करणारा जेवढा दोषी असतो त्याच्यापेक्षा अन्याय सहन करणारा सुद्धा त्यापेक्षा दोषी असतो आणि त्या पापामध्ये जास्तीत जास्त सहभागी हा अन्याय सोसणाराच असतो. त्यामुळे उठा, संघर्ष करा. निश्चितपणे सभासदांनी आपल्या स्वतःच्या हितासाठी आवाज उठवणं गरजेचं आहे. आपल्या प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलचं व्यासपीठ त्यांच्यासाठी सदैव खुले आहे. आपण फक्त एक हाक द्या, आपण तुमच्या पाठीशी उभे. जय शिवराय.